नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपल्यासोबत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गणेशनगर येथे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष तथा बाजार समितीचे संचालक अभिजीत भैय्या देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त अ, ग- गणेशनगर येथे राजमाता जिजाऊ शाळेमध्ये लहान मुलांना शालेय साहित्य व बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांसह विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. एक सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षीप्रमाणे अभिजीत भैय्या देशमुख हे लहान मुलांसाठी कर्तव्य म्हणून काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावेळी कार्यकर्त्यांनी बॅग वाटप करून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
त्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये आज बॅगचं वाटप केलंय, काय सांगाल त्याबद्दल?
शाळेमध्ये बॅग वाटप करायचा एक विषय असा आहे की माननीय शहराध्यक्ष छत्रपती संभाजीनगर अभिजीत भाई देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बॅग व शाल हे वाटप ठेवलंय बॅग शाळेच्या मुलांना, की भैयाचा आदर्श मुलांना बी घ्यावा. भैया जे आहे ते राजकारणाच्या पलीकडे, म्हणजे राजकारण करीत किंवा सर्वसामान्य माणूस असो कोणी असो, त्यांच्याकडून जर काम होत असेल काही असो, कोणत्याही परिस्थितीमध्ये गरीबीत गरीब व्यक्ती असो कोणी असो, कोणत्याही पद्धतीची मदत असो, कधीच कोणी त्यांच्याकडून वापस येत नाही.
किती मुलांना आज वाटप करण्यात आलं?
आज बॅग वाटप जवळपास एक दोन अडीचशे मुलांना वाटप केले.
अच्छा, अं, बॅगच वाटप का याच्यासोबत शैक्षणिक साहित्य वाटप वगैरे काही
नाश्ता वगैरे दिलाय मुलांना सकाळी सकाळी भैया आणि गोड दोन.
आज काय काय कार्यक्रम आयोजित केले आपल्या वतीने?
बाकीचे सगळे इकडे का पूर्ण पूर्ण आज कार्यक्रम गोशाळाचे होते.
हो.
कालचे कार्यक्रम गोशाळाचे वगैरे होते, आजचे पण होते. खुलताबाद दर्शनात तिकडे स्वागत ठेवले होते. त्याच्यानंतर आज आडगाव कोणतं होते, माऊली आडगाव, माऊली सरक आडगावला तेंडुलकर साहेबांचं कीर्तन ठेवलं.
भैयाच्या वाढदिवसानिमित्त.
भाऊ शहराध्यक्ष आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे, महापालिकेच्या निवडणुका आहे. काय अपेक्षा आहे भाऊकडून, काय तरुणांना काय?
भैया निवडून यायला पाहिजे.
हम्म.
पहिले आमची अपेक्षा अशी आहे की राष्ट्रवादीचे जेवढं जास्त जास्तीत जास्त भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगरसेवक निवडून आणणार आहे. म्हणजे भैयासाहेब भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका काढणार आहे. त्याच्यानंतर पुढील महानगरपालिका काढल्यानंतर भैयासाहेब स्थानिक स्वराज्याला उभारून प्रचंड मतांनी निवडून येणार.
आता तुम्ही राजकारणात आहे, किती दिवसापासून राजकारणात?
मी काही राजकारणात वगैरे असं काही हे नाही आहे, पण भरपूर दिवस जसं मला कळतंय, समजा एक दोन हजार तेरा चौदापासून.
हम्म. बरं, या निमित्ताने तरुणांना काय आवाहन करणार तुम्ही?
तरुणांना एक असं आवाहन करेन की पहिलं व्यवसाय करा, स्वतःच्या पायावर उभा राहा. उभा राहिल्यानंतर एक गॉडफादर, राजकारणात जर मोठं व्हायचंय तुम्हाला, तरुणांना हे सांगतो मी, जे नवीन तरुण असतात ते राजकारणात वेळ वेळ लागतं, हे लागतं, पण काय असतं, आर्थिक परिस्थिती अं, त्यांना सपोर्ट करत नाही, बरोबर आहे का? त्यासाठी आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर राजकारणात जर मोठं व्हायचं असेल तर एक गॉडफादर त्यांना महत्वाचं आहे. एक गॉडफादर असल्याशिवाय आयुष्यात तो माणूस मोठा होऊ शकत नाही.
आपलं नाव?
माझं नाव दिनेश मुळे पाटील.
ओके, धन्यवाद.